Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. अजून एक रिझल्टचे अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. लातूर महानगरपालिकेची भरती झाली होती, तुम्हाला माहितीच आहे, जानेवारीत जाहिरात आली होती आणि फेब्रुवारीत त्यांचे पेपर झालेले होते. तर आता त्याची जी फायनल सिलेक्शन लिस्ट आणि जी वेटिंग लिस्ट आहे ती लागलेली, ती कशी बघायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही असं लातूर महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर याल. डायरेक्ट रिक्रुटमेंटचं पेज तुमच्या पुढे ओपन होईल. इथे तुम्हाला संपूर्ण डिटेल भेटून जाईल. तुम्हाला जर काही डिटेल बघायची असेल तर तुम्ही बघू शकता. तर आपण आता इथे सिलेक्शन अँड वेटिंग लिस्टवर क्लिक करणार आहे, कारण आपल्याला लिस्ट बघायची आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर हे बघा, असं तुमच्या पुढे लिस्ट ओपन होतील. इथे तुम्हाला नंबर्स दिले, किती पदं होते, 13 पदांच्या लिस्ट या. इथे तुम्हाला पदांची नावं आणि इकडे डाउनलोड लिस्ट दिलेली. तर आपण एक रिझल्ट बघूया. तर सहाय्यक कर अधीक्षक याचा रिझल्ट बघूया. तर डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर अशी तुमच्या पुढे यादी ओपन होईल. इथे बघा, तुम्हाला पदाचं नाव दिसेल, सहाय्यक कर अधीक्षक श्रेणी क, एकूण पदे किती होती, 4 होती. तर इथे तुम्हाला सगळ्यात पहिले कॅटेगरी दिसेल आणि इथे तुम्हाला शेरा दिसेल निवड यादी, म्हणजे जनरलमधून हा एक जो कॅन्डिडेट आहे तो सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर जनरलमधून हे जे 3 कॅन्डिडेट आहे हे प्रतीक्षा यादीत आहे, इथे तुम्हाला प्रतीक्षा यादी नाव दिसेल. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला अराखीव म्हणजे जनरल महिलांच्या कॅटेगरीचा हा रिझल्ट आहे. इथे तुम्हाला निवड यादी दिसेल, इथे खाली प्रतीक्षा यादी दिसेल. तर अशा प्रकारे हा पूर्ण रिझल्ट तुम्ही बघून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता दुसरा रिझल्ट बघणार आहे. तर दुसरं पद कोणतं आहे, शाखा अभियंता स्थापत्य. तर इथे डाउनलोडवर क्लिक केल्यावर तुमच्या पुढे लिस्ट ओपन होईल. हे बघा, अशा प्रकारची लिस्ट ओपन होईल. तर इथे तुम्हाला पदाचं नाव दिसेल, पद किती होतं, 2. तर आता निवड यादी आणि प्रतीक्षा यादी अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण दिसून जाईल. तर इथे आल्यानंतर तुम्हाला इथे सगळ्या पदांचा निकाल दिसून जाईल. तर अशा प्रकारे 13 पदांचा हा निकाल आहे. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलं होतं त्या पदाच्या पुढे तुम्हाला डाउनलोड लिंक दिली, त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचा रिझल्ट डाउनलोड करून तुमचं नाव आहे का नाही ते बघून घ्यायचं. तर अशा प्रकारे लातूर महानगरपालिकेतर्फे ही एक अपडेट होती. तर अशाच वेगवेगळ्या रिझल्टच्या अपडेटसाठी तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि ZPचे जे पण रिझल्ट येतील ते पण आता आपण चॅनलवर सांगणार आहे आणि वेगवेगळे रिझल्ट पण आपण सांगणार आहे. याबरोबरच सरळ सेवेच्या जाहिरातींसाठी देखील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याची पण अपडेट मी तुम्हाला चॅनलवर देत असतो आणि हॉल तिकीट वगैरे याची अपडेट देत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब न करता जाऊ नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला कामानिमित्त भरपूर इन्फॉर्मेशन भेटेल. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि ज्यांनी ज्यांनी लातूर महानगरपालिकेत एक्झाम दिली होती त्यांच्यापर्यंत हा रिझल्ट नक्की पोहोचवा आणि या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही शंका असेल तर ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.